3 तासाचा खेळ. कॉलेजमधील काम उरकत उरकत घरी यायला जरा उशीरच झाला. उद्या परवा संक्रांतीची सुट्टी असल्याने स्टाफला व काही विद्यार्थ्यांना बाहेर पडता पडता तिळगुळ वाटले. चला आता 2 दिवस निवांत म्हणत मोटरसायकलला किक मारली. घरी पोहोचेपर्यंत 2 वाजले होते. घड्याळाचा काटा काय माझ्यासाठी थोडाच थांबणार होता. अगं दार उघड, येळ लई केलासा. 2 दिवस सुट्ट्या हैत तवा पोरासनी तिळगुळ वाटूनच आलो. तिळगुळ होतं तुमच्याकडे? त्यांचंच घेतलं आणि तेनासनीच वाटलं. जेवलीस का नाही अजून? आत्ताच खाल्लं. काय खाल्लंस? खिचडी. आज संकष्टी हाय ना? इसारलासा का काय? नक्की खाल्लीस ना? तुला 10 वेळा सांगितले आहे माझ्यासाठी तिष्ठत बसत जाऊ नकोस म्हणून. तुम्ही खिचडी खाणार का भाकरी टाकू? भाकरीच टाक, तवर कापड बदलतो. रोजच्या रोज गरमच करून खायच हा तिचा नियमच ठरला होता. जेवण बनवणे, घर स्वच्छ ठेवणे ही तिच्या आवडीची कामं होती आणि ती कामे ती अत्यंत चोखपणे पार पाडत होती. आम्ही दोघेच घरी राहत असल्यामुळे आमचा दिनक्रम ठरला गेला होता. दुपारी 2 तास झोपून 4-4:30 वाजता फिरायला बाहेर पडणे, काही बाजारहाट असल्यास निपाणीला जाणे. अहो आज जरा संध्याकाळी बाजारात जाऊया. आणि काय काढलीस बाजारात? अहो उद्या भोगी हाय न? अगं परवाच सगळ्या भाज्या आणल्यात न? अहो भाज्या सोडून दुसरं काय लागत नाही व्हय? लोटकी, ऊस आणि गाजर बी आणायची हैत, भोगीला लागतंय सगळं. बर बाई, जाऊया. आता जरा पडतो. कॉलेजला मोटरसायकलवर जाऊन सगळा अंगाचा बुक्का उडतोय बद. गाडी काय पुजायला घेतली हायसा? नेत जावा की आदन मदन? अव ओंकार येणार हाय ना उद्या संक्रांतीला? अगं आत्ता कुठं नोकरीला लागलाय तो, सारखा सारखा कसा येईल? आणि हा चिदंबर बी येणार नाही म्हणालाय, त्याला बी सुट्टी नाही. दोघं बी पोर बाहेर. इथून पुढचं आयुष्य दोघांनाच काढायला लागतंय वाटतं. तिच्या बोलण्यात चिंतेचा सूर दिसत होता. एव्हाना मी कॉटवर आडवा झालो होतो. दोघंच? हा विचार माझ्याही कधी डोक्यात आला नव्हता. चिदंबरला एखादा धंदा निपाणीतच काढून दिला तर माझी पण त्याला मदत होत जाईल. नाहीतर दुपारनंतर मला काहीच काम नसतं आणि पोरग आमच्या जवळ बी राहील. डोक्यात विचारांचा गोंधळ चालू असताना माझे वडील अण्णा डोळ्यासमोर आले. गेले कित्येक वर्ष आई आणि अण्णा गावाकडे दोघेच राहतात. पोटाला 3-3 मुले असून त्यांच्याजवळ आता कोणीही राहत नाही. नोकरीनिमित्त सगळेच जिकडे तिकडे गेले. माझी दोन्ही मुले बाहेर राहणार म्हणून मला इतका त्रास होते, मग त्यांना किती होत असेल?
आता त्यांना आपण आपल्या जवळच आणूया, नाहीतर आम्ही आता दोघंच असतो. अण्णांनी आम्हा तिन्ही भावांना स्वतः खूप कष्ट काढून शिकवलं. ह्या जगात प्रामाणिकपणे वागण्यास त्यांनीच भाग पाडलं. वाकड्या मार्गाने पैसे मिळवण्याच्या कितीतरी संध्या आल्या होत्या, पण अण्णांची शिकवण त्या संध्यापेक्षा कितीतरी वरचढ ठरत होती. म्हणून तर आज शांतपणे झोपू शकत होतो. भांडीकुंडी आटपून बायको शेजारी येऊन पडली होती. अगं मी काय म्हणतो, दोन्ही पोरं आता बाहेर आहेत. अण्णा आणि आईला निपाणीत राहायला बोलूया. अण्णा की मग मी कवापासून सांगतोय तुम्हाला, मला बी सोबतच होईल की. आपण 3-4 वर्षात ओंकारचे लग्न करूया. तुला बी सुनेच्या हातच्या भाकरी खाया मिळतील. झोपा आता, त्याला लई वेळ आहे अजून. अस म्हणतच चक्क ती घोरू पण लागली. किती शांत आणि समाधानी होती ती. म्हणून तर तिला इतकी शांत लगेच झोप लागायची. बिचारीने कधीच कुठल्या गोष्टीत आढेवेढे घेतले नव्हते. दुसरी कोणतीही बाई असती तर सासू सासऱ्यांना घरी आणूया का म्हटल्यावर नक्की आरडाओरड केला असता.
जरा खाली सरकून उशीचा मुरगळा करून ती मानेखाली घेतली आणि आड्याकडे बघत असतानाच आई अण्णांच्या आठवणीनं मन भूतकाळात डोकावत होतं. नुकतीच नोकरी लागली होती. पैशाची चणचण रोजचीच होती. संसारासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी उसन्या किंवा हप्त्याने घेण्याशिवाय पर्याय नव्हता. न राहून एकदा गावी अण्णांच्याकडे 5,000 रुपयांची मागणी केली होती. त्या पत्राला अण्णांचं तात्काळ उत्तर आलं होतं. प्रिय राजूयास अनेक आशीर्वाद. आपले पत्र आजच मिळाले. पत्रातील मजकूर समजला. आपल्या मागणीनुसार 5,000 रुपये ह्या घडीला मला देणे शक्य नाही. तरीसुद्धा मी साधारण 3-1 हजार रुपये आपणास देऊ शकतो. आपणास व्यवहार ज्ञान यावे व आपला व्यवहार स्वच्छ असावा यासाठी मी या रकमेवर बँक दराप्रमाणे व्याज लावत आहे. पैसे कसे परत करणार याचे उत्तर द्यावे. ताजा कलम. आपणास व्यवहार ज्ञान यावे हा यामागचा हेतू. आपले अण्णा. पत्र वाचून माझ्या जवळच्या मित्रांना खूप आश्चर्य वाटलं. मलाही याचा त्रास झाला होता. पण पैशाची काय किंमत असते हे शिकायला मला हे अण्णांचं पत्र आयुष्यभर उपयोगी पडत आलं होतं. पुढे माझा संसार मी पै पै साठवून करत आलो होतो. सोन्यासारखी दोन मुले होती, त्यांचे सुरळीत चाललं होतं. ओंकार मोठा, चिदंबर छोटा, दोघेही पुण्याला नोकरीसाठी राहत होते. या विचारात कधी झोप लागली हे मला समजत नाही. अहो उठा आता, 4 वाजून गेल्या ती. ती कर्नाटकात वाढल्यामुळे आल्या ती, गेल्या ती असे बरेच शब्द असायचे. अहो उठतासा नऊ, 4 वाजत आल्या ती. उठतो उठतो, चा टाकतवर.
कवाचा झालाया, गॅस वर हाय, वतून घ्या तवर मी साडी बदलतो. गुलाबी रंगाची साडी आणि त्याच रंगाचे ब्लाऊज बघून मी तिला म्हणालो होतो, कुठ सून बघायला चाललीयस हो एवढं नटून थटून? ओंकारच्या बारशातली हाय ती, झाली की आता 20 वरस. बर बर, आता गाडी काढू का? मोटरसायकलवरनंच जायचं. सामान लई नाही, मोटरसायकलच असू दे. असं म्हणत ती मागच पुढचं दार लावून पुढील गेटमध्ये आली. शेजारच्या हुद्दार वहिनी दारात उभ्या होत्या. कुठ चालली जोडी नटून थटून? भोगीचा बाजार आणायचा आहे. तुमचं काय आणायचं आहे का? आमचा सदा मगाशीच गेलाय बाजारात, त्याला आणाय सांगितलंय. बाजारात तोंडापासूनच फुल गर्दी होती. त्यातच आज संकष्टी, गणपतीचे देऊळ तोंडालाच होतं, त्यामुळे तर गर्दी जास्तच वाटत होती. अगं मी काय म्हणतोय, मी केळी फुलं घेऊन इथंच थांबतो. तू बाजारात जाऊन तुला लागणारं सगळं बारीक सारीक घेऊन ये. पैसे किती देऊ? दया, 150-200 बसल. तेवढ्यात, लवकर ये, मी इथेच थांबतो. तू आल्यावर मगच गणपतीला जाऊया. मी मोटरसायकल स्टँडला लावायच्या आतच ती बाजारात दिसेनाशी झाली. मी केळी फुलं घेऊन मोटरसायकलच्या हँडलला पिशवी अडकून मोटरसायकलवर निवांत बसतोय, एवढ्यातच समोरून सदा येताना दिसला. सर, तुम्ही हिथं वहिनी तिथं? तुम्ही गेला नाही वय त्यांच्या संग? नाही, सदा बाजार लय नव्हता म्हणून मी इथंच थांबलोय. बर बर म्हणत सदा निघून गेला. अर्धा तास झाला तरी अजून हिचा बाजार संपत नाही. 200 रुपयात काय अक्का, बाजार खरेदी करती का काय? तसा मला वेळ होता म्हणून आजूबाजूला कोण कोण काय काय विकतंय हे बघत बसलो होतो. तेवढ्यात शेजारून दोन बायका जात होत्या. त्यांचं संभाषण माझ्या कानावर आलं. बाई एकटीच होती वाटतं, तरणी दिसत होती. असा कसा कवाबी अटॅक? आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात, पण त्याचा संदर्भ आपल्याला लागत नसतो. आपण ते ऐकतो आणि सोडून पण देत असतो. शेजारच्या दुकानदाराकडून पेपर घेतला आणि मी तो चाळू लागलो. पेपर चाळून झाला तरीही आली नाही म्हणून मी मोटरसायकलची पिशवी शेजारच्या दुकानात ठेवली व बाजारच्या दिशेने चालू लागलो. आईला 4 बंडुकली आणि गाजर घ्यायला एवढा कसा वेळ लागतोय असं म्हणत पुढे चालू लागलो. जसजसा बाजारात जाऊ लागलो तसं लोकांच्यातलं कुजबुजन ऐकू येऊ लागले. अटॅक आलेल्या बाईबद्दल चर्चा चालू होती. बाई एकटीच होती वाटतं, धडधाकट दिसत होती वो. एका दवाखान्यासमोर खूपच गर्दी झाली होती. मीही कुतूहलापोटी डोकावून बघू लागलो, कोणी ओळखीचे तर नाही नव्ह. शेजारची बाई बोलली, अगं गुलाबी साडी हाय तिच्या अंगावर. छाती चर्र झालं.
संपूर्ण ताकदीनिशी गर्दी दुभंगत मी आत शिरू लागलो. गुलाबी साडीचा पदर दिसला. डोक्यात स्फोट होतोय का काय असं झालं होतं. अजूनही मन मानत नव्हतं. संपूर्ण ताकदीनिशी मला त्या आडव्या पडलेल्या बाईजवळ जाण्यात यश आले. डॉक्टर, ही माझी बायको हाय ओ. मी जवळजवळ कोसळलोच होतो. कोणीतरी ओळखीचे आले म्हणून डॉक्टरांनी बाकीच्या संपूर्ण लोकांना बाहेर जाण्यास सांगितले. सर, तुम्ही आत या, मी तुम्हाला ओळखतो, असे म्हणत डॉक्टरांनी मला त्यांच्या केबिनमध्ये नेले. सर, वहिनींना सिव्हिअर अटॅक आला आहे, पण काहीही उपयोग नाही. डॉक्टरांच्या या वाक्याने डोळ्यासमोर अंधारी आली. अंग थरथर कापत होतं. काहीच सुचत नव्हतं. डॉक्टरांनी पाणी पिण्यास दिले. तिच्याजवळ जाऊन शेजारी बसलो. तिचे डोके माझ्या मांडीवर घेतले. दुपारी 2 ते 5 ह्या 3 तासात इतकं काहीतरी भयंकर घडेल यावर विश्वास बसत नव्हता. तिचा माझ्या मांडीवर असलेला शांत चेहरा व दुपारी शेजारी झोपली असतानाचा चेहरा यात काहीच फरक दिसत नव्हता. फक्त घोरण्याचा आवाज येत नव्हता.